आखाड तळणे म्हणजे काय? उन्हाळ्याचे रखरखीत ऊन संपून बरेच दिवस उलटलेले असतात. आता पावसाने चांगलाच जोर धरलेला असतो. वातावरणातही गारवा चांगलाच वाढलेला असतो. अशा परिस्थितीत तुम्ही आषाढ तळला का? हा प्रश्न हमखास विचारला जातो. आखाड तळणं म्हणजे नक्की काय आणि ती पद्धत आरोग्यासाठी चांगली का मानली जाते, याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. आषाढ संपला की संपूर्ण महाराष्ट्रात वारकऱ्यांची वारी आणि विठुरायाच्या दर्शनाची तयारी याने एक उत्साहाचे वातावरण बनते. याच काळात गावाकडे पापड आणि कुरडया यांची तळण्याची लगबग सुरू होते. खास करून घरातील मुली आणि जावयांना माहेरी बोलवून त्यांना चांगले चांगलेच खाऊ घालण्याची परंपरा जपली जाते. यासोबत बदलते हवामान, वातावरणातील गारवा, शारीरिक गरज आणि त्याचबरोबर पारंपरिक शहाणपणही जपले जाते. आयुर्वेदानुसार आषाढ महिन्यात माणसांची चयापचय शक्ती चांगली असते, म्हणूनच जेवलेले पदार्थ अगदी सहजपणे पचतात. त्यामुळेच आखाड तळणीत गोड तिखट पुऱ्या, भजी, पापड कुरड्या, थालीपीठं अशी पदार्थांची रेलचेल असते. थोडेसे जड वाटणारे हे पदार्थ या काळात शरीरात जास्त त्रास न होता पचले जातात आणि माणसांना पोषण देतात. आखाड तळणीच्या निमित्ताने कुटुंबातील आपुलकीही वाढते. मुलींना माहेरी आमंत्रण केले जाते. त्यांच्यासाठी खास तळलेले पदार्थ केले जातात. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला नैवेद्य दाखवला जातो. मुलींना सासरी पाठवण्यासाठी मिठाई, लाडू, चकल्या हे सगळं बनवतात. यामुळे आपली खाद्यसंस्कृती टिकून राहते. त्याचबरोबर स्नेहसंबंध वाढतात. आषाढातील सततचा पाऊस, दमट वातावरण आणि वातावरणातील गारवा यामुळे शरीराला उष्णता देणाऱ्या पदार्थांची, त्याचबरोबर तेलकट वंगण असणाऱ्या पदार्थांची सुद्धा गरज असते. यावेळी पचायला हलके पण भरपूर उष्णतेची मात्रा असलेले तळलेले पदार्थ उपयोगी ठरतात. मुलींना, विशेषतः महिलांना या काळात पौष्टिक आणि उष्णतेचे खाद्यपदार्थ दिले जातात, जेणेकरून त्यांचे आरोग्य टिकून राहते. आषाढ महिन्यानंतर येणाऱ्या श्रावण महिन्यात व्रतवैकल्य, उपवास यामुळे धार्मिक बंधने वाढतात. अनेक जण श्रावण काळात गोड तिखट पदार्थ खाण्याचे प्रमाण कमी करतात. आषाढ तळण्याच्या निमित्ताने ही कसर अगोदरच भरून काढली जाते, ज्यामुळे पोटासोबत मनही भरतं आणि माणूस आनंदी राहतो. अनेकांना हा फक्त खाण्याचा सोहळा वाटतो, परंतु वातावरणातील दमटपणा, उन्हाळ्यात केलेले साठवण्याचे पदार्थ म्हणजेच कुरड्या, पापड्या, सांडगे हे पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळेच हे पदार्थ खराब होण्यापूर्वीच त्यांचा आस्वाद घेतला जातो. सणासुदीचे कारण असल्यामुळे घरातील सर्वजण एकत्र बसून याचा आनंद लुटतात. आषाढात फक्त चविष्ट खाण्यासाठी आखाड तळणी होत नाही, तर हवामान, आरोग्य, परंपरा आणि आपुलकीच्या नात्याने कुटुंबातील उबदारपणा देखील जपला जातो. धन्यवाद.